हे बघा, पूजा झाली, माळ लागली. आज अष्टमीची आठवी माळ लागली. बाबू माझा व्हिडिओ करतो.
बघा, सकाळी सकाळपासूनचं सांगते, मला दोन थालीपीठं बनवली नाश्त्याला, पुन्हा मुलांची भाजीपाव झाले नाश्त्याचं, आता जेवणाचं चालू आहेच, शिवाय प्रसाद, शिवाय माझ्या उपवासाचं, असं म्हणजे किचन चालूच आहे. <laughs> किचनला पण आराम नाही आणि आपल्याला पण आराम नाही आहे. हे सगळं करताना आधी आपण प्रसाद बघूया.
हे आता मला दोन थालीपीठं केली चहासोबत, काहीतरी सकाळी खाल्लं की बरं वाटतं. आता हे पहा भाजीपाव चालू, मुलांसाठी नाश्ता. म्हणजे कसं संध्या दुपारी जरा डाळ भात बनवलं, चपाती केली, थोडी ही भाजी, थोडी एखादी बटाटे बटाट्याची भाजी ढवळली की झालं ह्या लोकांचं जेवण. आता माळ वगैरे लावली मगाशी.
कन्यापूजन, अष्टमीचा होम वगैरे असतो, मी काय होम वगैरे करत नाही. आणि उद्या नवमी, उद्या नवमी अस आहे तरी पण आपला उपवास सुटणार नाही, आपला उपवास बुधवारी सुटणार आहे, दहाव्या दिवशी, दसऱ्याच्या आदल्या दिवशी आपल्याला दहावी माळ लावावी लागणार आहे. म्हणजे नऊ नववी दहावी आता कधीतरी येते मला तर मी उपवास करायला लागल्यापासून म्हणजे सा देवाचे हे सगळं तेव्हापासून पहिल्यांदाच एवढा अकरापर्यंत दिवस गेले, नाहीतर नऊ नऊ किंवा कधी कधी आठव्याच दिवशी दोन माळी लावायला लागतात, भरकन असतं. तर ठीक आहे, बघूया. हे वरीचे तांदूळ आहेत, तुम्ही बघितलेले आहेत. हे आपण थोडेसे फिरवायचे, नाही फिरवले तरी चालणार आहेत, पण थोडेसे फिरवा. हे बघा, अगदी थोडंसं बारीक केलं, जास्त नाही, थोडंसं बारीक केलं. हे आता आपण हे भाजून घेऊया.
कढई तापली, त्याच्यामध्ये थोडं तूप घातलं. वरीचा गुळातला शिरा आहे हा. आमच्याकडे कोकणामध्ये ह्याला झार म्हणतात, वरीची झार म्हणतात. अख्खीच वरी वरीचे करतात, पण मी थोडंसं बारीक केलं, त्याने जरा शिऱ्यासारखी अशी बारीक लागते. बारीक रवा करतात तशी जरा करायची. आता छान भाजून घ्यायचं, थोडं ब्राऊन होईपर्यंत.
मी थोडीशीच करते कारण मीच एकटी खाणारी आहे. पूर्वी उपवास म्हटलं ना की वरीची झार असायची, आत्ता अजिबात औषधालाही मिळत नाही. वरीची झार काय आहे हेही मुलांना आत्ताच्या माहिती नाही आहे. छान जरा अशी भाजून घ्यायचे, मस्त भाजून झाले. आता त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाणी किंवा जरा जाड असते ना तर आधी पाण्यात शिजवून घ्यायचे, नाहीतर पाणी आणि दूध मिक्स करून घातलं तरी चालेल. आता ह्याच्यात गूळ घालायचा. जेवढ्या वाटी मी वरी घेतली ना तेवढंच वाटीवर मी गूळ घेतला. आता मस्त गूळ विरघळला. हे बघा गूळ आपला छान विरघळला आहे. आपली वरी पण थोडीशी नरम झाली आहे, शिजलाय आपला शिरा थोडा. हे बघा जरा जरा गूळ आहे ते दाबून आधी आपण सगळं पातळ करून घेऊया. गुळे गुळाला पण एक कच्चा पण असतो, तोही शिजला पाहिजे. छान लागते पण खरंच मस्त लागते. पण आता काय आताच्या मुलांना ते काय माहिती नाही, करून बघा तुम्ही. काय होतं प्रसाद परिप्रसादही होतो आणि उपवासाचं काम पण होऊन जातं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालूया, टेस्ट येते थोडी. ओलं खोबरं पण टाकतात, ओलं खोबरं थोडं किसून टाकायचं, तेही छान लागतं. हे ड्रायफ्रूट्स टाकले. आता मी काय आहे मीच खाणार आहे त्यामुळे ड्रायफ्रूट्स मी काही घालू शकते. काजू बदाम हवं तसं नाही, खारीक घातले, मनुका घातले, काजू बदाम असं सगळे ड्रायफ्रूट्स घातले. खरं सांगायचं तर ड्रायफ्रूट्सनी आपली भूक खूप छान थांबते. म्हणजे उपवास वगैरे असेल तर थोडे मूठभर ड्रायफ्रूट खायचे दिवसाला, तर आपल्या उपवासाला म्हणजे पोटाला खूप आराम पडतो.
आणि सगळ्यात राजगिऱ्याचं पीठ, सिंगाड्याचं पीठ, हे दोन पीठं खूप पौष्टिक असतात, त्यामुळे उपवासात ही जरा वापरायची. थोड्या प्रमाणात खाल्लं तरी पण आपल्याला जे शरीराला पोषक पाहिजे ते मिळतं. आता झालं, आता थोडं गरम दूध घालूया. याच्यात हवं तर शिऱ्यासारखं केळं घाला तुम्ही, वेलची घाला, मस्त होते. आता केवढीशी झार घेतलेली आपण, चांगली अर्धी कढई आपला शिरा झाला. छान आपले वरीचे तांदूळ शिजले मस्तपैकी. छान असं दूध घातलं, गूळ घातलं आणि गुळातलं आहे ना त्यामुळे आणखीनच छान. बघा आपल्याला वाटलं तर थोडंसं दूध घालायचं वरती. निव्वळ दुधात हवं तर दुधात बनवू शकता, पण पाण्यात थोडं शिजवून घेतलं ना तर बरं पडते. जरा वरी कशी जरा कडक असते. झाला आपला नैवेद्य तयार. आता आपण देवाला नैवेद्य दाखवूया. आणि आज अष्टमी आहे त्यामुळे आज कन्या कन्या मी एकच पुजते, कारण इथे नवीन राहायला पण आली आहे आणि पहिल्यापासून ना कन्या मिळायला कठीण जायचं. मग त्या पाच पाच सात सात नऊ नऊ पूजायच्या मी बंद केल्या.
शिवाय झालं की आपण आरती करूया.
एक कन्या पुजते, जे काय आहे तिलाच देते आणि देवीच्या पाया पडते. बाई तू सांभाळून घे. हे बघा छान मस्त गुजगुजीत असा वरीचा शिरा झाला. देवाला नैवेद्य दाखवलं. देव काय हो वासाचा धनी. देव बघा माझा प्रसन्न वाटतो. पूजापाठ करायची, सगळं दिवसभर धडपड धडपड करायची आणि मग रात्रीचं सगळे झोपले की शांतपणे त्याच्याजवळ बसायचं आणि छान गप्पा मारायच्या. काय झालं दिवसभर, काय नाही झालं, काय कोण बोललं, तुला काय वाटतंय, मी काय करू, असं सगळं त्याला विचारायचं. आपल्याला आपोआप कळतं की काय करायचं ते. आता हे कन्यापूजन.
अच्छा, आईंचा असतो इथे. आईंचा असतो.
छान पाय धुवायचे कन्येचे,
हा, आमच्या इथे घटच आहेत ना, तर आईंचा असतो.
पाय पुसायचे, पाया पडायचं तिच्या, ओवाळायचं तिला, हळद कुंकू लावायचं, तिला काय गिफ्ट द्यायचं, फळ द्यायचं.
आणि छान देवी आली आहे, देवी आहे असं समजून तिच्यासमोर नतमस्तक व्हायचं.
बघा, आज गर्ल लोकांची मजा आहे.
किती वर्षाचा आहे?
हा, चार साडेचार झाले.
कुठे जाते?
डीजे घेतात.
अच्छा, मी पण हिला तिकडे यावर्षी घेणार होते.
एक पूजा, पाच पूजा, नऊ पूजा,
अच्छा.
इंटरनॅशनल.
सगळी शक्ती मनापासून एकीतच
अच्छा, हा हा. तिथे डीमार्टच्या, हा हा हा.
येते.
पहिली बिबग्योरला होती लास्ट इयर पर्यंत.
अच्छा.
मनाचं आहे आपल्या आपल्या मनाला काय वाटतंय ते महत्वाचं.
मला एवढं वाटलं नाही म्हणजे जसं मी ऍडमिशन घेतलं, पहिलीपासून ती प्ले ग्रुप पासून तिथेच होती.
अच्छा. ह्याला प्ले ग्रुपला नव्हती टाकली, ह्याला नर्सरीलाच टाकली डायरेक्ट आणि तिथेच टाकली.
अगदी देवी समोर आहे असं समजून नतमस्तक व्हा,
एक वर्षी. हा.
कोविडमध्ये ते
खूप बरं वाटतं हो,
नाही, अच्छा, हा कोविड मध्ये झालेला.
खूप म्हणजे खूपच बरं वाटतं. आणि नंतर हा आमचा भैरू, शिवभैरू बघा, पाय दे म्हणाले म्हणाली मम्मा त्याची, तो अख्खे पायच दिले पसरून.
असा पाय घेतात. त्या दीदीने कसा घेतलेला पाय? हा.
हो.
असाच अष्टमीचं सगळं माझं पूजापाठ झाली. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि हो, वरीचा शिरा करून बघा. हा बघ.